नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आपला अहमदनगर, ज्याला की अहिल्यानगर म्हणून ओळखलं जातं, अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकतोय. मित्रांनो, तुम्ही जर पाठीमागं पाहिलं तर हा अहिल्यानगरहून आलेला हा मार्ग आहे रेल्वेचा. तुम्ही इकडं पाहिलं पूर्ण ट्रॅक हातरलेला आहे. जे ट्रॅकचं काम असतं परिपूर्ण झालेलं आहे, ट्रायल झालेली, वडवणीपर्यंत सध्या ट्रायल चालू आहे. आणि आपण सध्या आहोत खोकरमाव गावामध्ये आणि खोकरमाव गावामधला हा ब्रिज आहे मित्रांनो. आपण तिथं उभा आहे. तर आपल्या रायमावच्या नंतर खोकरमावमध्ये हा ब्रिज आहे आणि नंतर डायरेक्ट नवगण राजुरीला, हिवरशिंग्याला काय ब्रिज नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, आता ट्रॅक वगैरे झाले, सगळ्या गोष्टी झाल्यात. बऱ्याच लोकांना एक उत्सुकता आहे की जी ओरिजिनल रेल्वे की कंटिन्यू कशी चालू होईल. ओरिजिनल म्हणजे याआधी ट्रायल झाली, बऱ्याच लोकांचा गैरसमज होता, ट्रायल म्हणजेच रेल्वे चालू झाली. तर ह्या साईडनी पोलचे काम होणार आहेत, आपली लाईटवरची ट्रेन धावणार आहे. तर विगणवाडी रेल्वे स्टेशनवरती या पोलचं काम बऱ्याच ठिकाणी असं प्रगतीपथावर आहे, म्हणजे परिपूर्ण झालेलं आहे. आणि वडवणी साईडला पण साईडला म्हणजे ट्रॅकच्या बाजूला ते पोल आणून टाकलेले आहेत. तर असं बरंचसं काम रेल्वेचं झालेलं आहे. असे ब्रिज बघून, पूर्ण ट्रॅक बघून असं वाटतंय की लवकरच ही रेल्वे म्हणजे सुरू होऊ शकते. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर टाकतोय. बऱ्याच मित्रांचं कमेंट असतात दुसरे व्हिडिओ टाकल्याच्या नंतर, तर व्हिडिओ वगैरे येत नाही, रेल्वेचे अपडेट काय आहे. तर मित्रांनो, हे अपडेट आहे, सगळं काम झालेलं आहे आता आणि एक प्रतीक्षा आहे की ट्रेन कधी चालू होणार आहे. तर मित्रांनो, लवकरच ट्रेन चालू होऊ शकते. काम तर तुम्ही पाहताय पाठीमागे पूर्ण मस्त असं वाटतंय की आपण या ठिकाणी आल्यावर इथं ट्रेन चालू असू शकते, म्हणजे ज्याला की रेल्वे, आपल्या इकडं रेल्वे म्हणतात. आणि हे ट्रॅक बघितलं तुम्ही, खोकरमाव गावामधलं हे शिवार आहे, संपूर्ण शिवार. आणि सध्या अवकाळी पावसाचं वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये हा रेल्वेचा आनंद मित्रांनो. आता आपण जे बीडकर आहेत, बीडकरांना रेल्वेमध्ये बसण्याचा आनंद आणि ह्या वातावरणाचा आनंद म्हणजे घेण्याचं जी उत्सुकता आहे ती लवकरच तुमची परिपूर्ण होणार आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की बरेच आपल्या बीडपासून वडवणीपर्यंत पाठीमागं एक व्हिडिओ आला होता की रेल्वेचं जे इंजिन आहे ते इंजिन ते ट्रायल झाले, तिकडं पण काम चालू आहे. बऱ्याच मित्रांच्या परळीकरांच्या आपल्याला कमेंट येत असतात की आपण परळीचा उल्लेख करू नका. मित्रांनो, परळीला हा रेल्वे मार्ग जोडलेला आहे, परळीपर्यंत ही ट्रेन चालू होणार आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की फक्त अहिल्यानगरवरून म्हणजे अहमदनगरवरून बीडपर्यंतच ही ट्रेन चालू होणार आहे. तसं नाही मित्रांनो, जर झाली तर नगरपासून डायरेक्ट परळीपासून ट्रेन चालू होणार आहे, ना बीडपासून ना अंमळनेरपर्यंत, डायरेक्ट परळी बीड अहमदनगर, मग ते काय मार्ग असतील ते ठरलेले नियोजित होणार आहेत. तर हा वातावरण बघा मित्रांनो, हा ट्रेन परिपूर्ण झालेला आहे. तर हा खोकरमाव गावामधला आहे, जे की बीड जिल्ह्यामधील रायमाव गावापासून अवघ्या एक 5 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. इकडं बघा मित्रांनो, हा बीडकडचा नजारा आहे. तर परिपूर्ण असं बीडकडे गेलेलं आहे. मस्त आहे लोकेशन. जर पाहिलं मित्रांनो, भारी वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या गावामध्ये ट्रेन जाते, आपल्या शेतामध्ये कुतूहलाचा विषय. बरेचसे व्हिडिओ तुम्ही पाहिजे. आपण मुंबई पुण्याला जातो, ट्रेन पाहतो, ट्रेन पाहिल्याच्या नंतर आपल्याला उत्सुकता वाटते. तीच ट्रेन आता आपल्या गावामधून गेल्याच्या नंतर वेगळा फील असणार आहे. मित्रांनो, आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच दिवसानंतर बऱ्याच मित्राचे असे पर्सनली कॉल पण आले, एखादा व्हिडिओ टाका, काय अपडेट आहे म्हणून, त्यासाठी हा व्हिडिओ शूट केला होता. आता जी अपडेट आहे मित्रांनो बाकीची, बीडपासून परळीपर्यंत जे कामाची जी गती आहे, डायरेक्ट आपण एक व्हिडिओ शूट करणार आहे. बीडपासून जेवढेही त्या लगत गाव आहेत ते गावाचे कुठल्या गावामध्ये कसं कामाची प्रगती आहे ते तुम्हाला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया अशाच काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.